हे बघा, चटपट आणि खूप छान लगेच पाच मिनिटात होणाऱ्या चटण्या आहेत आणि खूप छान लागतात. हे नक्की ट्राय करा. तीन चटण्या आहेत आपल्या, खूप खूप छान लागतात, नक्की करून बघा तुम्ही. Sandhya' Marathi Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरीची चटणी, कांद्याची चटणी आणि सगळे मिक्स करून चटणी, तीन चटण्या दाखवणार आहे. उन्हाळ्यासाठी स्पेशल कांदा चटणी पण आहे, कैरी चटणी पण खूप छान लागते. चला तर मग मी कैरी घेतलेली आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, लसूण घेतलेला आहे आणि लाल तिखट आहे. नंतर मीठ आपल्याला घालायचं आहे. चला तर मग आता मी हे कट करणार. आपल्याला व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि जाड जाड कांदा आपल्याला कापायचा आहे, बारीक नाही, की मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडं खलबत्ता असलं तर खलबत्त्याची पण चव खूप छान लागते याच्यामध्ये, पण खलबत्ता दगडायचंच हवं. आता मी छान आहे बघा जाड जाड कांदा कट करून घेणार आहे. ते बघू शकता मी जाड पूर्ण कांदा आपल्याला कट करायचा आहे. हे बघा, मी छान कटिंग करून घेतलेली आहे कांदा कैरी. आता बघू शकता तुम्ही. अगोदर मी तुम्हाला कांद्याची चटणी दाखवणार आहे. हे बघा, मी मिक्सरमधून छान कांदा जाडच वाटलेला आहे आणि लसूणसुद्धा मी थोडा टाकणार आहे याच्यामध्ये आणि लाल तिखट आपल्याला नंतर घालायचं आहे. अगोदर हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त बारीक करून घेतलेला आहे मी कांदा. याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्हाला आवडत असेल तर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला आणि कमी तिखट खात असेल तर कमी घाला. आणि तिखट हे छान लागतं, त्याच्यामुळे मी तिखट जास्त घालत असते. तर मीठ घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला आणि मिक्स करून फिरवायचं आहे. ते व्यवस्थित आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे परत. तर हे बघू शकता मी किती छान पेस्ट करून घेतलेली आहे याची. त्याच्यानंतर आपल्याला हे प्लेटमध्ये छान काढून घ्यायचे आहे. आता मी याच्यामध्ये परत कैरी टाकणार आहे.
छान. हे बघू शकता मी आता कैरी परत आपल्याला थोडंसं लसण टाकायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी बारीक केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला परत लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी हे दीड चमचा थोडंसं वर, बाकी काही नाही. तिखट असलं तरच त्याची चव लागते, बाकी काही नाही, पण तुमच्या तिखटनुसार तुम्ही टाका आणि मीठ. हे ट्राय करून बघा तुम्ही, खूप खूप छान लागते. आता मिक्सरमध्ये परत हे बघा, खूप छान लागते ही चटणी. आता हे नक्की आपल्याला मस्त काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. आता परत आपल्याला कांदा, कैरी आणि कांदा मिक्स छान आणि थोडंसं लसण. आता हे मिक्स आपल्याला आता कोथिंबीर, ते मिक्स छान बारीक करून घेतलेलं आहे मी. आता याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि मीठ मीठ घातलं की मिक्सरमधून आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे अजून. हे बघू शकता आता मिक्स आहे व्यवस्थित. तर तिन्ही चटण्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि खूप छान लागतात खायला. तुम्ही कुठं बाहेर वगैरे गेले तर पटकन झटपट होण्यासाठी आहेत आणि खूप छान टेस्ट लागते. हे बघा, खूप मस्त आणि खूप छान लागतात हे चटण्या. तुम्ही नक्की ट्राय करा. ही मिक्स चटणी आहे, ही कांदा चटणी आहे, ही कैरी चटणी आहे. जेव्हा कुठेही गेले पटकन आपल्याला जायचं असेल ना, झटपट होणारी कैरीची चटणी आणि खूप खायला तितकी छान लागते ना. नक्की ट्राय करा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करून घ्या नवीन नवीन डिश माझे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.